आणि आमचे मित्र पत्रकार आहेत, मग ती सगळं बघून म्हणजे मला पण यायचंय बघायला, आणि ते आता तेच बोलत होते. आणि आयशी गिड्डे साहेब पत्रकार आहेत, हे इथं आले, त्यांचं मी सध्या प्रमुख पाहुणे येईपर्यंत शब्दसुमनानं स्वागत करतो. आणि पाटील साहेबांना आणि तुम्हाला दोघांना एकमेकाला जर काही समजा प्रश्न असतील तर ते प्रश्न विचारण्यासाठी मी विनंती करतो. कोणी विचारू शकतो, तुम्ही बोललं तरी. मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान हे सतरा सप्टेंबर ते एकतीस डिसेंबर दरम्यान सुरू असून आपण दर दिवशी एक वेगवेगळे नाविन्यपूर्ण उपक्रम घेत आहोत. आणि शासन आपल्या दारी, आपण शासनाकडे जायचं नाही, शासन आपल्या दारी. की आजपर्यंत आपल्याकडे मुख्य कार्यकारी अधिकारी येऊन गेले, सर्व विभागाचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी येऊन गेले, गट विकास अधिकारी, सगळ्या विभागाचे प्रमुख लोक. पण महत्त्वाचा विषय राहिला होता तो तरुणाच्या सक्षमीकरणाचा, तरुणाच्या सक्षमीकरणाचा की सुशिक्षित बेरोजगार आहे, सरकार योजना आणते, महामंडळ द्यायला तयार आहे, पण व्यवस्थितरित्या मार्गदर्शन न झाल्यामुळं जे केलेले प्रस्ताव फायली ह्या मंजूरच होत नाही. आणि म्हणून ह्याच माध्यमातून मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानाच्या माध्यमातून आपल्या गावच्या उपक्रमशील सरपंच की ज्या आपल्या गावामध्ये नवनवीन वेगवेगळे प्रयोग सतत करत असतात, आणि मग त्यामुळं मग त्यांनी ठरवलं की महामंडळ, जिल्हा उद्योग केंद्र, बँक आणि आपल्या तरुणाचा समन्वय झाला पाहिजे. कारण काय, आता आपले तरुण म्हणजे निराश झालेले की आम्ही फायली केले, आम्ही प्रस्ताव दिले, पण आम्हाला काही कर्ज मिळालं नाही किंवा आम्हाला शासनाची मदत भेटली नाही. मग आम्ही जिल्हा उद्योग केंद्राशी संपर्क केला. आपला तर पूर्वीच संपर्क आहे, जवळपास आपण अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाच्या माध्यमातून पंधरा ते वीस तरुणांना आजपर्यंत आपल्या इथल्या फार मोठे त्या तरुणांना आपण दहा लाख कुणाला पंधरा लाखापर्यंत, म्हणजे आम्हाला तुमच्याकडे का आले आले की असं वाटतंय आपल्या घरीच गेल्यासारखं, एवढ्या चांगल्या पद्धतीनं आपले प्रशांत पाटील साहेब आहेत, हे समन्वयक आहे, जिल्हा समन्वयक अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाचे, त्यांचं एकदा टाळ्या वाजवून स्वागत करायचं आहे. कारण की आता प्रवीण खडके साहेब येणार आहेत, जिल्हा उद्योग केंद्र फार महत्वाचा भाग आहे. आणि मग ज्यांना शेती नाही, बगर शेती आहे, उद्योग काय पाहताय, अशा लोकांना पस्तीस टक्के सबसिडी असेल, त्याच्यापेक्षा आणखीन काय असेल. अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाचं तर कर्जाचा परतावा शासन भरतंय. अशा प्रकारच्या वेगवेगळ्या योजना आहेत, त्या योजना आपण गावापर्यंत आणण्यासाठी या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. आणि म्हणून प्रमुख पाहुणे आल्याच्या नंतर आपण सत्कार सोहळा आणि कार्यक्रमास सुरुवात करणार, पण तत्पूर्वी की तोपर्यंत असं बसून राहण्यापेक्षा की मी असा विचार केला की आपले पाटील साहेब आहेत, आपल्यासारखे तरुण आहेत, आपल्या शेजारचे आहेत आणि एक तरुण काय करू शकतो ते त्यांच्याच भाषेतून आता ऐकायचे की त्यांनी किती नऊ तरुणाला कर्ज दिलं, रोजगार दिला, आज स्वयंपूर्ण केलं. भारताचे पंतप्रधान मेक इन इंडिया म्हणतात, आपल्या सरपंच मेक इन सिकंदरपूर. माझे पोरं मोठे झाले पाहिजेत, उद्योगपती झाले पाहिजेत, त्यांचं धोरण आहे. आणि म्हणून साहेब ही इमारत जी आहे हे मेक इन मेक इन सिकंदरपूर नुसतं बोलून नाही, करून दाखवले. ह्याच्यातला प्रत्येक पार्ट माझ्या इथल्या तरुणांनी केलेला आहे. इमारत बांधणारे गवंडी माझे, सेंटरिंगवाले आमचेच, पीओपी बनवणारे आमचे, लाईट फिटिंगवाले आमचे, फ्लोरिंगवाले आमचे, कुशनवाले सर्व. फक्त जर ह्या चेअर जर सोडल्या तर सगळंच कार्पेंटर आमचेच. हे टोटल जे आहे हे रोजगार हमी योजनेतून इमारत झालेली आहे. दहा लाख रुपये जनसुविधा आणि दहा लाख रुपये फक्त रोजगार हमी योजना, महात्मा गांधी रोजगार हमी योजनेतून झालेली इमारत आहे. महाराष्ट्रातला पहिला पायलट प्रोजेक्ट आहे. आणि ही अंतर्गत जी सुविधा दिल्यात आपण त्या आज सगळ्या स्वयंपूर्ण आहे. म्हणजे कलेक्टर मॅडम आल्या, त्यांनी सांगितलं कॉर्पोरेट ऑफिस आहे. शिव सर तर तीन तास थांबले. म्हणजे या इमारतीमध्ये कुठलीच कमतरता नाही. आणि मग एवढं सगळं चांगलं झाल्याच्या नंतर माझ्या तरुणांना रोजगार मिळाला पाहिजे, माझे तरुण स्वयंपूर्ण एक उद्योगपती झाले पाहिजेत, एक व्यापारी झाले पाहिजेत, म्हणजे त्यांचं त्यांचं स्वतःचं हे नोकऱ्या मागणारे नाही तर नोकऱ्या देणारे झाले पाहिजे, ती सरपंचाचा संकल्प आहे. आणि म्हणून आम्ही या कार्यक्रमाचं आयोजन केलं एवढ्या मोठ्या धामधुमीत, कुणाला वेळ नाही, अधिवेशन चालू आहे, अशा परिस्थितीमध्ये तुम्ही आणि खडके साहेबांनी आणि आपल्या वैशालीताई लोंढेताईने आम्हाला शब्द दिला की आम्ही येऊ, आणि ते आता निघालेत तिथून. आणि म्हणून.
आणि गावचे कुटुंब प्रमुख माधवरावजी गंभीरे सर आणि इथे जमलेले सर्व सुशिक्षित बेरोजगार महिला बचत गटातील अध्यक्ष, सचिव, आमचे जिल्हा उद्योग केंद्रामार्फत विविध योजना राबवल्या जातात. त्यामध्ये जिल्ह्यातील जे सुशिक्षित बेरोजगार आहेत, ज्यांनी की आता तुम्हाला माहीत आहे, आजकाल जर शंभर मुलं शिकले तर फक्त शासकीय दोन टक्के नोकऱ्या उरलेल्या आहेत, पाच टक्के आहेत आणि प्रायव्हेट जॉब आहेत. तर उरलेल्या जी संख्या आहे त्यांनी काय करायचं? तर ह्यासाठी महाराष्ट्र शासनाने मुख्यमंत्री रोजगार निर्मिती कार्यक्रम योजना ही फ्लॅगशिप दोन हजार एकरा दोन हजार एकोणीस पासून सुरुवात केलेली आहे. त्याचा उद्देश असा आहे की जिल्ह्यातील सुशिक्षित बेरोजगारांच्या हाताला काम मिळालं पाहिजे.
मग ह्या योजनेचे निकष काय आहेत, पात्रता काय आहेत, अटी काय आहे, अनुदान काय आहे, हे आम्ही वेळोवेळी मेळावे घेऊन सांगत असतो. परंतु लातूर जिल्ह्यात सातशे शहाऐंशी ग्रामपंचायत येतात, पण पहिल्या ग्रामपंचायतीने आम्हाला इन्व्हाइट केले की या तुम्ही आमच्या गावाला म्हणून. नाहीतर प्रत्येक वेळेस आम्ही सांगतो, आमच्याकडे जेव्हा सरपंच येतात, विविध पदाधिकारी येतात, तुमच्या गावात मेळावा घ्या आम्ही येतो, तर नकारात्मक राहते की नाही लोक जमत नाही तो सर, येत नाही तो सर. मग आम्ही शक्यतो आता तुमच्याच गावच्या सी आर पी येतात, मग तालुक्याच्या ठिकाणी मेळावा घेतो, उमेदच्या महिला बचत गटातील मेळावा घेतो. परंतु सुशिक्षित सुशिक्षित बेरोजगार आहेत तरुण, खरेच त्यांच्या हाताला काम पाहिजे, गरज आज त्यांना आहे. परंतु कुठंतरी ह्या पदाधिकारी किंवा आमचा थोडा विसंगीतपणा असतो किंवा पदाधिकारी इंटरेस्ट नसतात. आम्ही तर सांगत असतो तुमच्या गावात मेळावा आम्ही येतो, आज तुम्ही सांगितल्या सांगितल्या लगेच आम्ही इथं आज आठवलं सर्व काम सुरू. कारण ग्रास रूटला ग्रामीण भागात खेड्यापर्यंत जर आम्ही पोहोचू शकले एखादं कार्यालय, त्या कार्यालयाच्या सर्व योजना त्याच्यातच सर्वस्वी यश आहे. कारण जिल्ह्याच्या ठिकाणी तालुक्याच्या ठिकाणी तर सहजासहजी ते लोक येऊन भेटतात किंवा आम्ही जातो, कम्युनिकेशन सोपं राहतं. परंतु ग्रामीण भागात यायला पाहिजे. ग्रामीण भागातल्या सुशिक्षित बेरोजगार बरोबर जर आमचा इंटरॅक्शन झाला तर त्याच्यातून सुद्धा शासनाला जे फलित आहे, प्रत्येक योजना ही खेड्यात राबली पाहिजे. अत्यंत तुम्ही चांगले भाग्यवान आहात की गावचे कुटुंब प्रमुख तुमचे सर्व जाती धर्माला एकत्र घेऊन चालतात, कारण तिच्या बोलण्यावर किंवा अंगणच घराची कळा दाखवते. तसं आम्ही येतानाच पाहिले की नारळाचे झाड सगळं गार्डन दिसू आले, व्यवस्थित रोड दिसू आले. आपला कुटुंब ह्या गावचा कुटुंब प्रमुख हा चांगला आहे, कारण सर्वस्वी कुटुंब प्रमुखावरच असतं. गावचा जो मेन माणूस असतो, मग कुणीही जाती धर्माचा असो, तिनं जर थोडं इंटरेस्ट घेऊन घेतलं, चांगलं जर त्यांनी काम केलं तर गावचा विकास होतो. काय गावात गेल्यानंतर जाऊ वाटत नाही. आता तुम्ही आम्ही प्रत्येक गावात जातो, परंतु तुमच्या गावात येताना एक आनंद वाटला की सुरुवातीलाच एंट्री, फक्त सरपंच साहेब थोडं मंदिरापासून तेवढा रोड करून घ्या पुलापर्यंत, बस झालं, चांगला एक आणि कुठंच काही कमी नाही. म्हणजे अभियानात सुद्धा ती येतात, त्याच रोडनं लोक येणार आहेत. जरी तुमचा मेन उद्देश आहे अभियानाचा की जिल्ह्यातील आपल्या गावातील सुशिक्षित बेरोजगाराच्या हाताला काम मिळालं पाहिजे. मग काम किंवा आता तुम्ही गावात झाडं लावला आहात, रोड करू लागलात, स्मशानभूमी सर्व काही होऊ लागलं, परंतु आपल्या गावातलं उत्पन्न वाढत असेल तर गावातल्या सुशिक्षित बेरोजगारांनी व्यवसाय केला पाहिजे. मग व्यवसाय छोट्यामधून करा सुरुवात. असं नाही की मी एकदाच पन्नास लाख कोणतर मला देणार आहे, मी उद्योग करणार आहे, असं होणार नाही. परंतु तुम्ही जर छोट्यापासून सुरुवात केली तर निश्चितच त्याच्यामध्ये एक चांगलं यश मिळते. कोणी आज अंदानी अबानी अदानी किंवा रिलायन्सवाला सुद्धा एकदाच त्यांना शंभर दोनशे कोटी कोण भांडवल दिली नाही, छोट्यापासून केले, चिकाटी होती, जिद्द होती, व्यवसायामध्ये प्रामाणिकपणा होता, ती आज चांगल्या ठिकाणी जाऊन बसले. तर मला किंवा सरपंचाला एक मर्यादा आहे, आम्ही कुठपर्यंत काय करू शकतो, पण तुम्हाला जो व्यवसाय करतो त्याला मर्यादा नसतात, प्रचंड वेगाने तो पुढे जाऊ शकतो. तुम्हाला माहित आहे आमचे अधिकारी किती झाले तर कोणची गाडी घेऊन फिरू शकतात लातूरात तुम्ही पाहता, परंतु व्यापाऱ्याकडे कोणत्या गाड्या येतात, त्यांचे घर कसले आहेत, बंगले कसले आहेत ते तुम्ही पाहता. मग त्या दृष्टीने जर आपल्याला पुढे जायचं असेल तर शासनाची अत्यंत चांगली योजना मुख्यमंत्री रोजगार निर्मिती कार्यक्रम. या योजनेचे निकष काय आहेत?
अठरा वर्ष पूर्ण झालेले पाहिजेत. प्रत्येक जाती धर्माला याच्यात समाविष्ट केलेला आहे. म्हणजे तुम्ही इथं बसलेले आपण जरी अठरा बोललो जर वेगवेगळ्या जाती धर्माचे असलो तर ह्या योजनेमध्ये आपल्याला भाग घेता येतो किंवा योजनेचा लाभ घेता येतो. ह्याच्यात वय अठरा राहावं, मर्यादा पुढे किती नाही. चाचानी बी म्हणले माझं पन्नास आहे साठ आहे वर्ष मला करायचे आहे, त्यांना सुद्धा करता येते, महिलाला सुद्धा करता येते. म्हणजे प्रत्येक जण आज आपण इथं बसलेले पत्र प्रत्येक जण ह्या योजनेस पात्र आहोत. मग ह्या योजनेमध्ये निकष काय आहेत? अठरा वर्ष झालं पाहिजे, कागदपत्र का पाहिजे? बघा किती सोपं आहे. तुमचं आधार कार्ड, आता ताईना सीआरपीला माहित आहे, मी प्रत्येक पंचायत समितीला मिळवून घेतो. आधार कार्ड आहे प्रत्येकाकडे स्वतःचं, पॅन कार्ड आहे, फोटो आहे, टी सी आहे. जी उर्वरित एक दोन डॉक्युमेंट लागते ती आम्ही दिलेली सुद्धा आहे तुमच्या सीआरपी कडे. म्हणजे इतकी सोपी आहे. तर आता तुम्ही आधी प्रथम डॉक्युमेंट सोपे आहेत, व्यवसाय निवडा. व्यवसाय कोणते निवडले पाहिजे? प्रत्येक करताना दुसऱ्यांना सांगून व्यवसाय करायचा नाही. स्वतःला जे जमतंय, ज्याच्यात आवड आहे तेच व्यवसाय निवडा. कारण व्यवसाय हा तुम्हाला करायचा आहे. ज्याच्यात जर आवड नसली, मी म्हणलो सबसिडी आहे करा, तर ते काही कामाच होईल का? नाही. मग आम्हाला मस्तपैकी एक फॅब्रिकेशन टाकायचे आहे शॉप, मी म्हणला कॉम्प्युटर लॅब टाका, चालेल का हो? म्हणजे प्रत्येकाची आवड वेगळी आहे. आणि व्यवसाय निवडताना थोडा जरी काळजीपूर्वक निवडला, आपल्याला काय जमतंय, आपल्या गावात काय पिकतंय, आपल्या गावात काय विकतंय, किंवा आपण लातूरच्या शेजारी आहोत, आपण गावात माल तयार करून लातूरला एकदम जवळ आहे आपलं, तिथं काय करू शकता.
मागे जा, मागे जा, मागे.
म्हणजे तुमच्या एवढा स्कोप कुण्याच गावाला नाही, कारण आता तुम्ही लातूर काय दूर नाही. मग आता तुम्ही आहेत चांगले आहेत, तरुण आहेत, सुशिक्षित बेरोजगार आहेत, चांगले आहेत, आता मग काय करू शकता? तर आपल्याला विचार केला पाहिजे की आपण काय करू शकतो. तुमच्याला तुमच्या हातात एक यादी सुद्धा दिली आहे बघा, शंभर उद्योगाची यादी दिली आहे, योजनेची सर्व माहिती दिली आहे. मग व्यवसाय निवडा तुम्ही आधी की बाबा ह्या योजनेमध्ये कोणते व्यवसाय बसतात. मुख्यमंत्री रोजगार निर्मिती कार्यक्रम, दोन ऍक्टिव्हिटी ह्याच्यात अलाउड आहेत. एक मॅन्युफॅक्चर म्हणजे कच्च्या मालापासून पक्का माल तयार करणे, त्याला म्हणतो आपण मॅन्युफॅक्चर. ही कारखाने वगैरे सर्व पाहतो तो मॅन्युफॅक्चर, ज्याला मशिनरी लागते, प्रोसेस करतो ते मॅन्युफॅक्चर. आणि दुसरा आहे सेवा उद्योग. सेवा उद्योग म्हणजे ज्याचे आपण मोबदला घेतो पैसे देऊन, जसं झेरॉक्स आहे, एक रुपया देतो झेरॉक्स काढून घेतो. मंगल कार्य सेवा आहे, पैसे देतो त्यांना सामान देतो, परत आपण घेतो. कॉम्प्युटर सेंटर आहे, ऑनलाईन अर्ज भरून देतो, पैसे घेतो, म्हणजे सेवा उद्योग झाले. म्हणजे दोन्ही ऍक्टिव्हिटी ह्याच्यामध्ये बसतात. मग तुम्हाला काय आवडतं ह्याच्यातलं निवडा तुम्ही. व्यवसाय निवडला, व्यवसाय निवडल्यानंतर एक शांत, थोडं शांत विचार करायचा की बाबा ह्या व्यवसायाला काय काय लागते आपल्याला.
खूप म्हणजे माधवरावांनी गावची जी कन्सेप्ट सांगितली की गाव कसं आहे त्याबद्दल खूप अभिमान वाटला की इतकं छान गाव लातूरपासून जवळ आहे. आणि माझी मला वाटतं दुसरीच वेळ आहे. मॅडम बरोबर पहिल्या वेळेस आलो होतो आम्ही वृक्षारोपण करताना.
जिल्हा उद्योग केंद्राचं ऑफिस एक नंबर जवळ आहे आणि जिल्हा उद्योग केंद्राकडे सगळ्या योजना आहेत. म्हणजे तुम्हाला जर कोणती योजना करायची त्या सर्व योजना आहेत. पन्नास हजारापासून ते पंचवीस कोटीपर्यंतच्या योजना आपल्याकडे केल्या जातात. आता एक एक योजनाचा आढावा घेऊ आपण. एक एक योजना थोडक्यात सांगतो मी तुम्हाला. आमच्याकडे जी महत्त्वाची योजना आहे ती मुख्यमंत्री रोजगार निर्मिती कार्यक्रम योजना आहे, ज्याला आपण Chief Minister Employment Generation Programme म्हणतो, थोडक्यात C M E G P. ही योजना पूर्णतः ऑनलाईन आहे, आमच्या कार्यालयात यायची सुद्धा आवश्यकता नाही. याला कागद फक्त चार पाचच कागद लागतात, photo, Aadhaar card, PAN card, T C आणि पाच लाखाच्या वर असेल तर प्रोजेक्ट रिपोर्ट. एवढ्या गोष्टी जर केल्या तुम्ही, तुमच्या इथं जरी केल्या तुम्ही, तर ऑनलाईन आमच्याकडे येतं, आम्ही ते बँकेला पाठवून देतो. याच्यामध्ये दोन प्रकारचे आपल्याला व्यवसाय करता येतात, एक मॅन्युफॅक्चरिंग आणि एक सर्व्हिस इंडस्ट्री. मॅन्युफॅक्चरिंग म्हणजे कच्च्या मालापासून पक्का माल बनवणे, त्याला आपण मॅन्युफॅक्चरिंग म्हणतो. आणि सर्व्हिस इंडस्ट्री म्हणजे सेवा देणे, जसं झेरॉक्स आहे, फोटोग्राफी आहे, टू व्हीलर दुरुस्ती आहे, ब्युटी पार्लर आहे, ई सेवा केंद्र आहे. ह्या गोष्टीला आपण सर्व्हिस इंडस्ट्री म्हणतो. मॅन्युफॅक्चरिंगमध्ये आपल्याला एक कोटी रुपयापर्यंत प्रकरण करता येतं आणि सर्व्हिस इंडस्ट्रीमध्ये आपल्याला पन्नास लाखापर्यंत प्रकरण करता येतं. याला वयाची अट नाही, काही नाही. अठरा वर्षाच्या पुढील सर्वजण करू शकतात. सत्तर वर्षाचा व्यक्ती असेल तरी करू शकतो तो, त्याला काही अडचण नाही, वयाची अट नाही आहे. पहिले वयाची अट होती, त्या पाच सहा महिन्यात शासनाने ती वयाची अट काढून टाकली. ह्या योजनेबद्दल डिटेल मार्गदर्शन तुम्हाला सूर्यवंशी सर करणार आहेत, आमच्या याचे कार्यालयाचे एम डी सूर्यवंशी सर तुम्हाला याच्याबद्दल व्यवस्थित मार्गदर्शन करतील. मी दुसऱ्या योजना सांगतो की ज्या दुसऱ्या योजना शक्यतो लोकांपर्यंत जात नाहीत. आता सरपंचांनी सांगितलं की बरेच जण गावात छोटा मोठा व्यवसाय करतात, व्यवसाय करतात पण त्याचं कुठेतरी रजिस्ट्रेशन असणं गरजेचं आहे. उद्यम आधार म्हणून एक सेंट्रल गव्हर्नमेंटचं ॲप आहे, एक वेबसाईट आहे. त्या वेबसाईटवर जाऊन तुम्ही तुमच्या व्यवसायाचं रजिस्ट्रेशन करणं गरजेचं आहे. उद्यम आधार ऑनलाईन आहे, ते तुम्ही तुमच्या मोबाईलवर करू शकतो. दोन तीन वेळेस ओ टी पी येतो आणि त्या उद्यम आधार शॉप ॲक्टसारखं उद्यम आधारचं रजिस्ट्रेशन करणं गरजेचं आहे. ते रजिस्ट्रेशन तुम्ही सर्वांनी करून घ्या. आमच्याकडे मॅन्युफॅक्चरिंग सांगितलं, सर्व्हिस सांगितलं, मग साहेब ट्रेडिंग किंवा गाई म्हशीसाठी नाही का काही? तर गाई म्हशीसाठी सुद्धा आमच्याकडे योजना आहे. गाई म्हशी, शेळ्या, मेंढ्या, किराणा, जनरल स्टोअर जर करायचं असेल त्याच्यासाठी फक्त ऑफलाईन योजना आहे, त्याला आपण बीज भांडवल योजना म्हणतो. याच्यामध्ये जवळपास वीस टक्के रक्कम शासन देतं पाच टक्के रक्कम तुमची आणि पंच्याहत्तर पंच्याहत्तर टक्के रक्कम बँकेची असते. याच्यामध्ये तुम्ही कोणती गाडीही घेऊ शकता, एखादं वाहनही घेऊ शकता. C M E G P जे आपण पहिले बोलत होतो त्याच्यामध्ये सुद्धा तुम्ही वाहन घेऊ शकता. कोणतं ई रिक्षा म्हणा किंवा माल वाहतूक, छोटा हत्ती म्हणतो आपण, फळ भाज्या वगैरे तुम्हाला करायचं, इथून शहरात न्यायचे असतील, शहरातून इकडे आणायचं असेल काही, तर तो सुद्धा टेम्पो तुम्हाला घेता येतो. इवन की सी एम ई जी पीमध्ये आता पोल्ट्रीचं सुद्धा करता येतं तुम्हाला, गावरान कोंबडीचं करायचं असेल किंवा हे ते सुद्धा तुम्हाला वीस लाखापर्यंत प्रकरण सी एम ई जी पीमध्ये करता येईल. पण गाई म्हशी शेळ्या मेंढ्या जर घ्यायच्या असतील तुम्हाला, गाई म्हशी शेळ्या मेंढ्या किराणा स्टोअर किंवा जनरल स्टोअर जर करायचं असेल तर त्याच्यासाठी आमच्याकडे आहे बीज भांडवल योजना. बीज भांडवल योजना जे मी तुम्हाला सांगितलं की आमचे वीस टक्के रक्कम देतो, पाच टक्के तुमचे उरलेले बँकेचे असतात, बँकेचं कर्ज तुम्हाला फेडायला लागतं. ती बीज भांडवल योजना झाली. ह्या झाल्या छोट्या एक कोटीपर्यंतच्या पर्यंतच्या ह्या योजना झाल्या. आमच्याकडे जेवढे उद्योजक आहे लातूर शहरात ते सगळे सबसिडी आपल्या जिल्हा उद्योग केंद्रातून घेत असतात. तर आमच्याकडे एक दुसरी योजना आहे, थोडक्यात सांगतो कारण की वेळ कमी आहे, आम्हालाही मीटिंग आहे. एम डी सर तुम्हाला सी एम ई जी बाबत डिटेल सांगणार आहे. पी एस आय नावाची योजना आहे आमच्याकडे, P S I package scheme of incentive, सामूहिक प्रोत्साहन योजना. याच्यामध्ये मॅन्युफॅक्चरिंग, फक्त मॅन्युफॅक्चरिंग असेल तर तेच अलाउड आहे, मॅन्युफॅक्चरिंग असेल तर. त्याच्यासाठी एक तर एम I D सीमध्ये जागा पाहिजे किंवा इंडस्ट्रीयल एन ए असलेली जागा असणं गरजेचं आहे. याच्यामध्ये जर महिलांनी उद्योग करायचा ठरवला मॅन्युफॅक्चरिंगमध्ये, एक मिनिट ना मॅडम, महिलांनी जर उद्योग करायचा ठरवलं समजा त्याच्यामध्ये, तर समजा महिलांनी एखाद्या वेळेस दोन चार कोटीची इन्व्हेस्टमेंट केली तर दहा वर्षामध्ये त्यांना इन्सेंटिव्ह, दहा वर्षामध्ये जेवढी इन्व्हेस्टमेंट केली समजा त्यांनी चार कोटी पाच कोटी, तेवढे पैसे त्यांना शासनाकडून परत मिळतात. ते थोडे इन्सेंटिव्ह असतात, स्टॅम्प ड्युटी एक्झम्पशन असतं, पॉवर टेरिफ असतं, या गोष्टी असतात. M D sir आहे sir. Package scheme of incentive ज्याला आपण सामूहिक प्रोत्साहन योजना म्हणतो, याच्यामध्ये वैयक्तिकही करता येतं, प्रोप्रायटर असेल, प्रायव्हेट लिमिटेड असेल, काही जरी असेल तरी सुद्धा तुम्हाला त्याच्यामध्ये प्रकरण करता येतं. याच्यामध्ये तुम्हाला स्टॅम्प ड्युटीचं एक्झाम्शन एक्झम्पशन दिलं जातं, इलेक्ट्रिक ड्युटी एक्झम्पशन दिलं जातं, पॉवर टेरिफ असतो, परत इंटरेस्ट सबसिडी असती आणि शंभर टक्के जी एस टी रिटर्न मिळतो तुम्हाला. आणि महिलांचं जर प्रकरण असेल त्याच्यात तर पन्नास लाखापर्यंत तुम्हाला कॅश सबसिडी सुद्धा मिळते पी एस आय, पण ते मोठं प्रकरण करायचं असेल तर. आता दुसरी एक योजना आहे आमच्याकडे की बाबा एकट्याला जमण्यापेक्षा आमच्या गावात सरांनी सांगितलं आता की आमच्या गावामध्ये असे छोटे छोटे व्यवसाय आहेत, तर आपल्याकडे क्लस्टर नावाची एक योजना आहे. ती योजना खूप, माधवराव सर तुम्ही ऐकून घ्या, खूप चांगली आहे.
होय.
एम डी बघा ना तुम्ही, भोमे साहेब.
ही जी क्लस्टर योजना आहे ती इतकी चांगली आहे की आपल्या गावामध्ये सुद्धा एखादं क्लस्टर व्हावं अशी आम्हाला अपेक्षा आहे. याच्यामध्ये काय आहे, समान व्यावसायिक समान व्यावसायिक उदाहरणार्थ असं गृहीत धरू की इथं रेडीमेड गारमेंट करणाऱ्या महिला आहेत किंवा मसाला तयार करणाऱ्या महिला आहेत किंवा चटणी तयार करणाऱ्या महिला आहेत. उदाहरणार्थ असं गृहीत धरू की पुरुषापैकी कुणी फॅब्रिकेशनचं काम करणारे पुरुष आहेत, एका व्यवसाय समान व्यवसाय करणारे असतील की गुळ उद्योग करणारे असतील म्हणा किंवा दालमिल करणारे असतील किंवा तेल घाणा करणारे असतील, अशा लोकांनी एक कंपनी केली, सगळे एकत्र येऊन जर एक कंपनी केली सेक्शन एट अंतर्गत कंपनी केली आणि जागा आणि बिल्डिंग जी काय लागणार त्या कंपनीला ती त्या लोकांनी हे करायची, त्या लोकांनी द्यायची जागा आणि बिल्डिंग. समजा असं गृहीत धरा की आपण एक एक एकर जागा घेतली, तिथं एक मोठं शेड बांधलं. आता तिथं जे ॲडव्हान्स मशिनरी लागणार आहे, ॲडव्हान्स एकदम मशिनरी, कारण की एकटा उद्योजक आहे फॅब्रिकेशनवाला किंवा एकटी महिला आहे, ही एकटी महिला एवढी भारीची मशीन घेऊ शकत नाही. मग अशा वेळेस त्यांना ज्या ॲडव्हान्स मशिनरी घ्यायच्या असतील तर शासन महिलांचा जर ते कंपनी असेल तर नव्वद टक्के अनुदान, नव्वद टक्के अनुदान आणि पुरुषासाठी ऐंशी टक्के अनुदान कितीपर्यंत देत आहे शासन, महाराष्ट्र शासन दहा कोटीपर्यंतच्या मशिनरी दिल्या जातात, दहा कोटीपर्यंतच्या मशिनरी दिल्या जातात. तर आपल्या इथं जर समजा काही म्हणजे पापड म्हणा, चटण्या म्हणा किंवा असं काहीतरी ते प्रोसेसिंग असेल की आपण बघतो पानचिंचोलीला चिंचला जी I tag मिळालेला आहे, मग त्या चिंचेपासून पॅक करून चिंचेपासून अजून काही करता येईल का, किंवा टोमॅटो जर होत असतील टोमॅटोपासून सॉस चटणी वगैरे टोमॅटोचे बाय प्रॉडक्ट करता येतील का, असा जर विचार केला आपण तर याच्यामध्ये खूप पद्धतीने चांगल्या पद्धतीने करता येतं. हे महाराष्ट्र शासनात जर गेलो तर दहा कोटीपर्यंत सबसिडी आहे. मग असं वाटलं आपल्याला की बाबा नाही आपल्याला तीन चार कोटीचंच करायचं, तीन चार कोटीचं सुद्धा करता येतं, असं काही नाही दहा कोटीचंच करावं म्हणून एक कोटीचं, दोन कोटीचं, पाच कोटीचं, दहा कोटीचं पर्यंत दहा कोटीपर्यंत आपल्याला ते प्रकरण करता येतं. हे जर ही स्कीम तशीच आपण सेंट्रलमध्ये घेऊन गेलो, सेंट्रलमध्ये दिल्लीमध्ये, तर त्याला पंचवीस कोटीपर्यंत अनुदान आहे, पंचवीस कोटी रुपयापर्यंत अनुदान आहे. म्हणजे तुमचे पंधरा टक्के तुम्ही लँड बिल्डिंगमध्ये गुंतवायचे, तुम्ही जर लँड बिल्डिंगमध्ये पंधरा टक्के गुंतवले तर पंचवीस कोटीपर्यंतचे शासन मशिनरी तुम्हाला देते, मशिनरी देते, पैसा कोणाच्या हातात देत नाही, ही टेंडरद्वारे मशिनरी मिळते. मग साहेब आपल्या लातूरमध्ये किती झाले, लातूरमध्ये इतके मस्त क्लस्टर झाले आहेत आपल्याकडे. मसाला क्लस्टर आपलं रेणापूर जो कुंभारी म्हणून आहे तिथं झालेलं आहे, बंजारा क्लस्टर हे आपलं एम I D सीमध्ये झालेलं आहे. स्टील फॅब्रिकेशनचे आपले दोन क्लस्टर आहेत लातूरमध्ये, एक सोलारचं क्लस्टर आहे, चाकूरला गेलो आपण तिथं मधमाशीचं हनीचं क्लस्टर आहे, उदगीरला गेलो तर प्रिंटिंगचं आहे, उदगीरला प्रिंटिंगचं आहे, मॉड्युलर फर्निचरचं आहे, तिथं एक रेडीमेड गारमेंटचं सुद्धा आता होतं आहे. आणि उद्या आमची व्हॅलिडेशनची बैठक आहे, त्याच्यामध्ये एक खवाचं क्लस्टर होतं आहे जळकोट तालुक्यातलं आणि एक औसा तालुक्यातलं प्रिंटिंगचं, प्रिंटिंग अँड पॅकेजिंग, त्याची उद्या चार वाजता आमच्या ऑफिसमध्ये बैठक आहे. तर ते प्रिंटिंग पॅकेजिंगचं जवळपास तीस कोटीचं आहे, त्याच्यामध्ये जवळपास पंचवीस कोटी सबसिडी आहे. आणि एक खव्याचं क्लस्टर जवळपास नऊ कोटीचं आहे, तर नऊ कोटीच्या नऊ कोटी रुपये त्यांना सबसिडी मिळणार आहे. तर हे क्लस्टर आहे. तर सरपंचांना, सरपंच माधवरावांना विनंती अशी आहे की असं जर काही करता आलं आपल्याला तर ते बघा तुम्ही, की ज्याच्यामुळं गावचा एकदम विकास होईल, तिथं गावच्या तरुणांना, महिलांना कंटिन्यू रोजगार मिळेल. तुम्ही बाहेरच्या लोकांना सुद्धा तुम्ही त्याच्यामध्ये रोजगार देऊ शकता. आणि मशिनरी इतकी ॲडव्हान्स आहे की तुम्ही जमलं तर एक्सपोर्टसुद्धा करू शकता. इतकं चांगल्या पद्धतीचं तुम्ही प्रोडक्शन बनवू शकता. कोणतंही मॅन्युफॅक्चरिंग असेल तरी करता येतं, कोणतंही मॅन्युफॅक्चरिंग असेल तर तुम्ही त्याच्यात क्लस्टरमध्ये अवश्य भाग घ्यावा, ही मी तुम्हाला विनंती करतो. नंतर अजून एक आमच्याकडे योजना आहे की साहेब एम I D सीमध्ये जागाच मिळत नाही, एम I D सीमध्ये जागा मिळत नाही, आम्हाला व्यवसाय करायचा पण एम I D सीत जागा मिळत नाही. त्याच्या बदले शासनाने एक दुसरी योजना सुरू केलेली आहे, त्याला आपण क्रिटिकल इन्फ्रास्ट्रक्चर म्हणतो, पायाभूत विकास. याच्यामध्ये काय केलं जातं की समजा आपण असं उदाहरण म्हणून सांगतो, सिकंदरपूरच्या एरियामध्ये एक दोन एकर एक एकरच्या एरियामध्ये असं धरू की चार पाच सात आठ व्यवसाय आहेत, तिथं छोटे छोटे व्यवसाय आहेत. मग तिथं शासन तुम्हाला काय देणार? एम I D C काय देतं आहे? लाईट, पाणी, रोड. आम्ही तुम्हाला काय करू, एक्सप्रेस फीडर शंभर टक्के अनुदानावर देऊ. एक्सप्रेस फीडर जे चोवीस तास तुम्हाला लाईट लागती, एक्सप्रेस फीडर शंभर टक्के अनुदानात मिळू शकतंय. रोड आणि पाणी, मेन रोडपासून आतमध्ये रोड, आतले इंटरनल रोड आणि पाणी, याच्यासाठी जेवढा खर्च येईल पंच्याहत्तर टक्के शासन देईल, पंचवीस टक्के त्या उद्योजकांनी खर्च करायचा. याला सुद्धा लिमिट नाही, कितीचाही मोठं एस्टिमेट असो याच्यामध्ये तुम्हाला ते करता येईल. तर असं कुठं असेल तुमच्या आजूबाजूला की चार पाच सात आठ उद्योग आहे पण ते जायला रोड नाही, पाणी नाही, लाईट नाही, तर क्रिटिकल इन्फ्रास्ट्रक्चरमध्ये जर तुम्ही प्रस्ताव दिला तर तो सुद्धा आपण प्रस्ताव शासनाकडे पाठवू. तो सुद्धा एक चांगलं म्हणजे तुमच्या गावामध्ये औद्योगिक केंद्र उभा राहण्यासाठी एक चांगलं मदत होईल त्याच्यासाठी. अजून तुम्हाला जर काही ह्या योजनात C M E G P बाबत तर एम डी सूर्यवंशी सर बोलणार आहे, डिटेल मार्गदर्शन तुम्हाला C M E G P बाबत बोलणार. पण तुम्हाला बीज भांडवल योजना, cluster, P S I, critical infra याच्याबद्दल जर काही बोलाय विचारायचं असेल तर तुम्ही विचारू शकता. दुसरी एक अजून एक तुम्हाला माहीत नसेल की आजकाल शासना शासनाच्या कोणत्याही ऑफिसला काही जरी खरेदी करायचं असेल काही खरेदी करायचं असेल तर जी ई एम पोर्टलवरून खरेदी करायला लागतं. तुम्हाला माहिती आहे, तुम्ही तरुण लोक काही घ्यायचं असेल तर ॲमेझॉन, फ्लिपकार्टवरून घेता. तसंच शासनाचं G E M government e market place नावाचा ॲप आहे आणि प्रत्येक ऑफिसेसला काही खरेदी करायची असेल तर त्या पोर्टलवरूनच खरेदी करायला लागते. मागच्या सहा महिन्यापूर्वीची गोष्ट सांगतो, आम्हाला एक क्लर्क आणि शिपाई घ्यायचा होता ऑफिसमध्ये काम करायला. आम्ही जी एम पोर्टलवर बघितलं, लातूर जिल्ह्यात एकही कंपनी किंवा एकही एजन्सी अशी नाही की जे मॅन पॉवर सप्लाय करू शकेल. आम्हाला शेवटी कोल्हापूरच्या कंपनीकडून दोन माणसं घ्यावं लागले, एक शिपाई आणि एक क्लर्क. म्हणजे आपल्याला माहीतच नाही. आता मॅन पॉवर सप्लाय करायचं, तुम्ही कंपनीचं समजा तुमच्या गावाने टाकलं तर एक क्लर्क आणि एक शिपाई तुमच्या गावातलाच आम्हाला मिळाला असता. मग जी ई एम पोर्टलवर तुम्ही जे काही काम करता त्याचं रजिस्ट्रेशन करा. आता आम्हाला गाडी लागणार आहे, शासनाला गाड्या लागतात, म्हणजे आम्हाला ऑफिससाठी गाडी लागते, ती सुद्धा जी एम पोर्टलवरून भाड्याने घ्यायची. आम्ही सगळं बघितलं, लातूर जिल्ह्यात एकही नाही, कोणीच रजिस्ट्रेशन कंपनीचं केलेलं नाही की जे गाड्या सप्लाय करेल, आम्हाला गाड्या भाड्याने देईल यासाठी. तर असं जर केलं तुम्ही जी एम पोर्टलवर रजिस्ट्रेशन केलं, गावाने केलं, कुणीतरी पुढाकार घेतला तर तुम्हाला सुद्धा याच्यामध्ये भाग घेता येईल. बरेच शासनाचे खरेदी असतात, त्या खरेदीसाठी जी एम पोर्टलवरून खरेदी केली जाते. जी एम पोर्टलचा, उद्यम आधारचा, पी एस आयचा, या सर्व गो- योजनेचा तुम्ही काही कोणत्या न कोणत्या योजनेचा लाभ घ्या. मला बोलवलं, थोडा उशीर झाला आम्हाला कामाच्या गडबडीमुळं, त्यामुळं थोडा.